मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटली की तिळाचे लाडू हे सगळ्यांच्याच घरी बनतात, तिळाच्या वड्या बनतात, पण ते कडक झाले की खायची इच्छा होत नाही. तर इथे आपण बनवतोय बिना पाकाचे अगदी मऊ असे तिळाचे लाडू, ज्याला दात नसेल तोही आरामात खाऊ शकेल असे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी दोन प्रकारच्या तीळ घेतले. ही बघा, ही पांढरी तीळ आहे, दुसरी थोडीशी क्रीमी आहे. तर आता इथे मी पांढरी तीळ घेते रेवडी बनवण्यासाठी. रेवडीची रेसिपी मी टाकेलच समोर. आता ही जी दुसरी क्रीमिश तीळ आहे ती घेते आणि भाजते. मी पाव किलो तीळ घेतलेली आहे. तिला आधीच मी स्वच्छ धुवून वाळवलेली आहे, फक्त तुम्हाला पॅकेट दाखवण्यापुरती घेतले होते. तर आता याला अगदी भाजून घ्यायचं, मीडियम आचेवर भाजायचं, एकदम हाय फ्लेमवर भाजायचं नाही. पाच मिनटं मीडियम आचेवर, त्यानंतर गॅस मंद करायची, अगदी स्लो करून त्याला भाजायचं, म्हणजे तीळ आतपर्यंत भाजल्या जाते. इथे तीळ झालेली आहे. तीळ भाजलं झाली ही कशी कळेल, तर तीळ जेव्हा तडतडायला लागते तर आपली तीळ पूर्ण भाजलेली आहे. आता याला मी गॅस ऑफ करते, बंद करते आणि याला कोमट होऊ देते. आपल्याला पूर्ण तीळ थंड नाही करायचे, कोमट करायचे, म्हणजे जेणेकरून हात लावता येईल. आता इथे मी पाव किलो तीळ होती तर अर्धा पाव गूळ घेतलेला आहे. प्रमाण मी सांगते आहे ते अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. तर पाव किलो तीळला जेवढी आपली तीळ आहे त्याच्या अर्धी आपण गूळ घेतो आहे. तर तीळ आणि गूळ मी वाटून घेते. तीळ ही कोमटच असायला पाहिजे. बघा छान वाटून झाली, म्हणजे त्या कोमट तीळमध्ये जो गूळ आपला वाटला जातो तर तो आपल्याला कुठलंही पाणी किंवा दूधचा फुलवासुद्धा मारायची गरज पडत नाही. बघा इथे मी दाखवण्यापुरती थोडीशी म्हणजे छान दिसले पाहिजे लाडू म्हणून अख्खे तीळ पण भाजून घातले आहेत वाटीभर. आता सर्व मिक्स करून घेते. मिक्स झालेले आहेत. त्या गरम याच्यातच तो गूळ छान वितळला जातो. बघा इथे मी कुठलाच फुलवा मारला नाही आहे, सगळं छान मिक्स केलेलं आहे. आता बघा लाडू वळते आहे, आरामात लाडू बांधला जाते. जर कधी तुमचा पाक किंवा ते सारांनी लाडू बांधला जात नाही आहे तर तुम्ही त्यात हलकासा एकदम थोडासा चार एखाद चमचा दूध किंवा एखाद चमचा पाणी घालू शकता. बघा इथे झाले आहेत. मी दोन हातांनी वळते, डाव्या हाताने. डाव्या हाताचा आपला फारसा असा जोर लागत नाही, तर मी दोन्ही हातांनी बांधते आहे. मी परत दाखवते आहे. बघा एवढे मऊ होतात की आरामात बांधल्या जातात. म्हणूनच तीळ पूर्ण थंड करायची नाही, कोमट ठेवायची. कोमटपेक्षा थोडी जास्तही गरम राहिली तरीही चालेल. बघा लाडू छान बांधून झाले आहेत. चवीला तर एक नंबर लागतात. बघा छान झाले आहेत. तर करून बघा, खाऊन बघा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना शेअर करून बघा. तर कशी वाटली रेसिपी? तर भेटूया पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत बाय.